सिव्हिल हॉस्पिटल चौकात वाहतुकीचा खेळखंडोबा. आज दुपारी सिव्हिल हॉस्पिटल चौकात अचानक ट्रॅफिक जाम झाले. चारी बाजूला गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस कोणी नसल्यामुळे त्या रांगा अनेक वेळ तशाच राहिल्या. काही वेळानंतर काही नागरिकांच्या प्रयत्नामुळे ही वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण वारंवार असे ट्रॅफिक जाम झाल्यामुळे अनेक नागरिकांना त्रास होत आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये अनेक दवाखाने आहेत, त्यांच्यात ॲम्ब्युलन्समधून रुग्ण हे वारंवार ने आण केले जातात. अशा ट्रॅफिकमध्ये एखादी रुग्णवाहिका अडकली तर काय होणार, असा नागरिकांच्यामधून उठणारा सवाल आहे.